सभी को सस्नेह कलावंदन। भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्क में आप सभी का हार्दिक स्वागत। कला, संगीत, साहित्य, क्रीड़ा तथा सांस्कृतिक जगत का खबरनामा खास आपके लिए। आइए सुनते हैं कुछ खास खबरें। साथियों, हम जब महाराष्ट्र की बात करते हैं तो यहाँ पे सण उत्सव समारंभ चलते रहते हैं भारतीय परंपरा को आगे बढ़ाने के लिए। भुलाबाई उत्सव दो हज़ार पच्चीस के माध्यम से संगीत सूर्य केशवराव भोसले राष्ट्रीय सांस्कृतिक परिषद, भारत गणराज्य और स्मृति के गंध की ओर से पल्लवी यादगिरे तथा पूरी टीम के साथ एक कार्यक्रम संपन्न हुआ, जिसमें सुलभाताई खोड़के, सम्माननीय आमदार अमरावती जिला, उनके उपस्थिति में अम्बा नगरी में यह पहली बार एक बहुत ही प्यारा सा समारंभ कार्यक्रम लिया गया। आइए देखते हैं इसकी कुछ खास लम्हे, खास भुलाबाईची गाणी, महाराष्ट्राचं एक महत्त्वपूर्ण उत्सवाचं लेणं आणि आम्हा सर्वांना पर्वणी.
आणि मी जन्मांधनपासून सोबत आहोत. ते पण उपसंपादक होते, मी त्यांच्या ज्युनियर होती. आज त्या गोष्टीला तीस वर्ष झाले आहे. हे आमचे तीस वर्षाचे ऋणानुबंध आहे. त्यांचे पुस्तकाचं ओपनिंग मोठ्या मोठ्या गडकरी साहेबांकडनं किंवा बावनकुळे, मोठ्या मोठ्या लोकांच्या असे झालं.
मंद प्रकाश चंद्राचा, त्यात गोड स्वाद दुधाचा, विश्वास वाढू दे नात्याचा, त्यात असू दे गोडवा साखरेचा. कोजागिरीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी केतकी तुम्हा सर्वांना कोजागिरीच्या हार्दिक शुभेच्छा देते. भुलाबाई ही पश्चिम महाराष्ट्रातील आणि विशेषतः विदर्भातील एक लोकपरंपरा आहे, ज्यात दसऱ्यापासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत लहान मुली आणि स्त्रिया भुलाबाईंची मूर्ती स्थापन करून नृत्य आणि गाणी आणि खेळ खेळतात. भुलाबाई म्हणजे कोण? भुलाबाई म्हणजेच परब्रह्मणी स्वरूपिणी देवी पार्वती. एका आख्यायिकेनुसार पार्वतीकडून सारीपाठात सर्व काही हरल्यावर शंकर कैलास सोडून रुसून निघून जातात. शंकराला परत आणायला पार्वती भिल्लिणीचे रूप घेते. ती नृत्य करून शंकराला प्रसन्न करून घेते. शंकर पार्वतीच्या रूपाला भुलेल म्हणून त्यांना भुलोबा किंवा भुलोजी राणा म्हणतात, तर पार्वतीला भुलाबाई म्हणतात. कोजागिरी पौर्णिमेला शिवपार्वतीची मूर्ती स्थापन करतात. पूजा जरी शिवपार्वतीची होत असली तरी हा उत्सव प्रामुख्याने मुली आणि स्त्रियांचाच. पूर्वी महिनाभर चालणारा हा उत्सव आता फक्त अश्विन पौर्णिमा म्हणजेच कोजागिरीपुरता मर्यादित झाला आहे. भारताची संस्कृती थोर आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक पारंपरिक सण साजरे होत असतात, पण आजकाल मोबाईल आले आणि नवीन जनरेशन या गोष्टींची माहिती नसल्यामुळे या सर्व गोष्टी आता मागे पडत चालल्या आहे. हाच विचार करूनच पल्लवी यादगिरे वैद्य आणि सुचिता बर्वे यांच्या सुंदर संकल्पनेतून साकार झालेला भुलाबाई उत्सव दोन हजार पंचवीस हा नुकताच साजरा करण्यात आला आणि तो इतका छान झाला की संपूर्ण विदर्भात चर्चेला हा उत्सव आहे. भुलाबाई उत्सव दोन हजार पंचवीस या उपक्रमामध्ये स्पर्धा पण ठेवण्यात आली होती, जिथे भुलाबाईंची गाणी म्हणायची होती. तर त्याच्यामध्ये पण धामणगाव रेल्वे, वरुड, तिवसा आणि विदर्भातून वेगवेगळ्या तालुक्यातून वेगवेगळे ग्रुप येऊन त्यांनी खूप छान पद्धतीने त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि खूप छान त्यांची उपस्थिती दर्शवली. या उत्सवासाठी अमरावतीतील नामवंत व्यक्तींनी हजेरी लावली. माननीय सुलभाताई खोडके यांनी उपक्रमाचे कौतुक केले. अशा स्पर्धा मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, आपण यासाठी नक्कीच प्रयत्न करू, असे प्रतिपादन त्यांनी केले. संगीता शिंदेंनी तर स्वतः भुलाबाईंची गाणी गाऊन दाखवली. भुलाबाई पारंपरिक उत्सव दोन हजार पंचवीससाठी मला प्रमुख अतिथी म्हणून आमंत्रित केल्याबद्दल पल्लवी आणि सुचिता मावशी यांचे मनपूर्वक आभार. अशा सुंदर आणि संस्कृती जपणाऱ्या उपक्रमाचा भाग होण्याची संधी मिळाली याचा मला अत्यंत आनंद वाटतो. या स्पर्धेमुळे अमरावतीमध्ये एक नवीन चैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. आपली संस्कृती जोपासण्यासाठी आपणच प्रयत्न करणे आवश्यक आहे, अन्यथा ही संस्कृती केवळ आठवणीतच राहील. तर चला, आपण सर्वजण मिळून ही परंपरा पुढे नेऊया.
आम्ही की- कीर्तीच्याच घरी जाणार आहे गाणे म्हणायला. कीर्तीच्या आईनी एवढा मोठा खाऊ दिला होता, पोटभर खाल्ला आणि दुसऱ्या दिवशी डब्यात पण नेला होता आम्ही. चला का चला, कीर्तीकडेच गाणे म्हणू आपण.
पण नेला होता.
बसा बसा, चला चला कीर्तीकडे बसा.
नदीच्या काठी राळा पेला बाई राळा पेला, एके दिवशी काऊ आला बाई काऊ आला, एकच कणीस तोडून नेलं बाई तोडून नेलं, सईच्या अंगणात टाकून दिलं बाई टाकून दिलं, सईने उचलून घरात नेलं बाई घरात नेलं, कांडून कुंडून राळा केला बाई राळा केला, राळा घेऊन बाजारात गेली बाई बाजारात गेली, पाच पैशाची घागर आणली बाई घागर आणली, घागर घेऊन पाण्याला गेली बाई पाण्याला गेली, मधल्या बोटाला विंचू चावला बाई विंचू चावला, आला माझ्या सासरचा वैद्य, डोक्यात टोपी फाटकी तुटकी, अंगात सदरा फाटका तुटका, पायातले जोडे फाटके तुटके, हातात काडी जळक लाकूड, कसा ग दिसतो बाई भिकाऱ्यावानी बाई.
तो आइए, इन समारंभ और कार्यक्रमों के माध्यम से भारत और महाराष्ट्र की इस परंपरा को ऐसे ही आगे बढ़ाते हैं. बहुत बहुत धन्यवाद. कला दर्पण न्यूज़ नेटवर्क.